आदिवासी शैलीत देवीच्या नावाचा जागर करत मुरबाड तालुक्यातील खेड्यापाड्यातील आदिवासी महिला संपूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन नवरात्री उत्सवाच्या ठिकाणी जाऊन आपल्या आदिवासी शैलीतील अंबे मातेप्रती असलेली भावना लोकांपुढे आणत आहे. या उपक्रमामुळे नवपिढीला जुन्या सणांची माहिती होतीये. टोकावडे परिसरातील आदिवासी महिला गावागावातून दररोज टोकावडे, धसई, सरळगाव, म्हसा, शिवले नाक्या नाक्यावर जाऊन आईचा जोगवा मागत असून ही परंपरा कायमस्वरूपी सुरूच राहणार आहे असं आदिवासी महिला यांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.